कॉमेडियन Kunal Kamra नाव तर बऱ्याचदा ऐकलं असेलच, ज्याच्यामुळे नवा वाद सुरू झालाय. हा वाद नेमका काय आहे, त्यानं असं काय म्हटलंय की ज्यामुळे वाद झाला आणि या वादावरती मुख्यमंत्री फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री शिंदे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे? वादावर निवेदन देताना कामरानं उपमुख्यमंत्री अजित पवारांचा का उल्लेख केला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचं झालं असं, कुणाल कामरानं त्याच्या नव्या comedy शोमध्ये एका गाण्याच्या माध्यमातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टिप्पणी केली. त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेनं त्याच्या comedy क्लबमध्ये तोडफोड केली. तसेच या प्रकरणी शिंदे गटाचे नेते Rahul kanal यांनी Kunal Kamra, Sanjay Raut, राहुल गांधी आणि Aditya Thackeray यांच्या विरोधात पोलिसात तक्रार केली. कुणाल कामरानं बॉलिवूडच्या एका गाण्याची वेगळ्या शब्दांमध्ये नक्कल केली. या गाण्यात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेतील बंडावर भाष्य केलंय. Dil to pagal hai या सिनेमातील भोलीसी सूरत या गाण्याच्या चालीवर एकनाथ शिंदेंचं नाव न घेता एक गाणं करण्यात आलंय. ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छिप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. या 2 मिनिटांच्या गाण्यामुळेच सर्व राडा झाला. एकीकडे कुणाल कामरानं महाराष्ट्र हे कॅप्शन देत हे गाणं पोस्ट केलं, तर दुसरीकडे संजय राऊतांनी यावर कुणाल की कमाल असं कॅप्शन देत रिपोस्ट केला आणि जय महाराष्ट्र हे कॅप्शन दिलं. त्यानंतर शिंदेंची शिवसेना आक्रमक झाली. कुणाल कामराच्या गाण्याचे प्रकरण विधानसभेतही अनेक सदस्यांनी उपस्थित केले. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपलं मत मांडलंय. अभिव्यक्तीला स्वातंत्र्य म्हणणाऱ्यांपैकी आपण आहोत, पण जर कोणी अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे जर स्वैराचाराकडे जात असेल तर ते काही मान्य होणार नाही, असं म्हणत फडणवीसांनी कामरावर कारवाईचे आदेश दिले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. विनोदालाही एक मर्यादा असते. सध्या सुरू असलेलं हे प्रकरण सुपारी घेतल्यासारखं आहे. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही. तोडफोडीचं समर्थन मी करत नाही, पण comedy लाही एक लेवल असते, अन्यथा क्रियेला प्रतिक्रिया ही येतच असते, असं शिंदेंनी म्हटलंय. तर उद्धव ठाकरेंनी कुणाल कामराला पाठिंबा दर्शवलाय. अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या प्रवक्त्या रुपाली पाटील यांनी या गाण्यात काहीच आक्षेपार्ह नसल्याचं म्हटलंय. कुणाल सध्या तामिळनाडूमध्ये असल्याचं कळतंय. त्यांना माफी मागण्यास नकार दिलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही शिंदेंबद्दल अशाच प्रकारच्या टिप्पण्या केल्या होत्या असं म्हणत कामरानं सोशल मीडियावर निवेदन दिलंय. कुणाल कामरानं सुपारी घेऊन हे गाणं केलं का? त्याच्यावर कारवाई व्हावी का? आणि त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेनं केलेल्या तोडफोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.